हिवाळ्याचे दिवस आहेत आणि या दिवसांमध्ये गरम गरम सूप पिण्याची मजा खूप वेगळीच असते. शिवाय सूप हेल्दी असतं आणि त्यातच जर आपण अशा एखाद्या भाजीचं सूप केलं जी भाजी आपल्याला एरवी खावीशी वाटत नाही, तर त्यामुळे दोन फायदे होतात. ती भाजीसुद्धा पोटात जाते आणि शिवाय सूप खाल्ल्याचा आनंदही मिळतो. चला पाहूया दुधीची भाजी आणि त्याचबरोबर थाईम या हर्बचा वापर करून तयार केलेलं हे सूप.
नमस्कार, माझं नाव पराग जोगळेकर आणि मी ठाण्याला सिझल देसी नावाचं एक रेस्टॉरंट चालवतो. आज आपण बघणार आहोत दुधी भोपळ्याचं आणि थाईम म्हणून एक वेस्टर्न हर्ब असतं त्याचं सूप. त्याच्यासाठी लागणारे इन्ग्रेडियंट बघूयात. तेल, क्रीम, दूध, मैदा, स्टॉक, थाईम, थोडंसं दुधी भोपळा आपण क्यूब्स करून घेतलेले आहेत, सॉल्ट, पेपर आणि हे आहे दुधी भोपळ्याचं प्युरे. तर त्याच्यासाठी आपण सुरुवात करूयात व्हाईट सॉस बनव बनवायला. थोडंसं तेल आणि त्याच्यामध्ये थोडासा मैदा घालून आपण ते जरा थोडंसं भाजून घेणार आहोत. बेसिकली हे सूप बनवताना थोडंसं आपण ते थिकनेससाठी जे काय आहे ते व्हाईट सॉस आपण ॲड करतो. मैदा चांगला भाजून घेतल्यानंतर त्याच्यामध्ये थोडंसं दूध घालायचं, थोडंसं क्रीम आहे आणि मग याच्यामध्ये आपण आपला प्युरे घालणार आहोत. थोडंसं व्हाईट पेपर, सॉल्ट आणि हे नीट मिक्स करून घ्यायचं आहे. जेव्हा आपण क्रीम सूप बनवतो त्यावेळेला कायम लक्षात ठेवावं की आपण जे सॉस बनवतो व्हाईट सॉस, त्यामध्ये प्युरे घालावा, प्युरे सॉसमध्ये घालू नये. तर त्या प्रकारे आपण आधी म्हणून व्हाईट सॉस बनवून घेतला आणि मग त्याच्यात प्युरे घातला. आपण याच्यामध्ये आता ते थाईम चॉप केलेलं हर्ब घालतोय, थोडासा स्टॉक घालतोय. कायम लक्षात ठेवावं की सूप बनवताना कधी साधं पाणी यूज करू नये, कायम स्टॉक यूज करावा. स्टॉकच्यामुळे एकतर जो फ्लेवर असतो तो सूपला चांगला मिळतो. आपलं सूप जवळजवळ तयार झालेलं आहे. त्याच्यात आता आपण फिनिशिंगसाठी थोडंसं क्रीम घालणार आहोत. आपल्याला ह्याच्याबरोबर म्हणून थोडेसे गार्निशसाठी आपण दुधी घेतलेले आहेत, तर ते दुधी थोडेसे चॉप करून घेऊयात.
आधी आपण प्युरे वापरला असल्या कारणाने आपल्याला हे दुधीचे जे काही चंक्स आहेत ते जेव्हा आपण सूप पितो त्यावेळेला चंक्स लागले तर फार बरं वाटतं. आपलं सूप तयार आहे. ह्याच्यावरती आपण परत थोडंसं थाईम गार्निश म्हणून घालणार आहोत आणि रेडी आहे आपलं हेल्दी एकदम व्हाईट पंपकिन किंवा दुधी भोपळे आणि थाईम, ते वेस्टर्न हर्ब एक थाईम यांचं एकदम क्रीमी सूप.